थंडीच्या दिवसात मस्तपैकी गरमागरम पराठे खाण्याची इच्छा प्रत्येकालाच होत असते. आज आपण मुळ्याचे पराठे तयार करणार आहोत. साधारण दोन मुळे मी इथे किसून घेतलेले आहेत. दोन मोठे चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता त्यात आपण थोडासा ओवा आणि बडीशोप हे घातलेले आहे. साधारण तीन ते चार हिरव्या मिरच्या कुटून घेतलेल्या आहेत. थोडीशी हळद, चवीपुरता मीठ, पावभाजी मसाला एक चमचा, चाट मसाला एक चमचा, लाल तिखट अर्धा चमचा, एक मोठा चमचा काळे तीळ आणि गरम गरम कडकडीत दोन चमचे तेल आपण टाकलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण आपण चमच्याने छान एकजीव करून घेणार आहोत आणि त्याचा सुंदर असा डो बनवून घेणार आहोत. आता ह्याचा एक आपण पराठा लाटणार आहोत. तूप लावून आपण हा पराठा लाटणार आहोत. आता आपला पराठा लाटून झालेला आहे. तूप टाकून आपण दोन्ही बाजूनी तो छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेणार आहोत. हा पराठा तुम्ही अमूल बटर सोबत सुद्धा खाऊ शकता. आपण हा गाईच्या तुपासोबत आणि करवंदाच्या लोणच्यासोबत मी तो सर्व केलेला आहे. तुम्हाला आपली ही रेसिपी कशी वाटते हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.